जबरदस्त कॅच केला होता, पण स्टोरेज फुल झालं आहे, त्यामुळे या मोबाईलमध्ये आपण कॅच करू शकलो नाही. तर आत्ता काही डिलीट मारले आपण व्हिडिओ. ओ वाडीस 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 वाडीस, पकडा पकडो, वाडीस वाडीस. तर मित्रांनो, हा जो चारा आहे तुम्हाला माहितीच आहे, यामध्ये मोहाचं आपलं पेस्ट आहे आणि फ्रूट्स कलर्स आहे जे आपण बुंदीमध्ये वापरतो, तो एक कलर आहे. गव्हाचं पीठ आहे आणि साखरेचं पाणी करून टाकलेलं आहे यामध्ये. तर असे छोटे छोटे करून आपण टाकू. तर जास्त करून आपल्याला कटारने आणि गागर लागत आहे. बघूया आता ट्राय करून. इथं 3 वेळेस फेकला आहे आपण, 3 वेळेस कॅच केला आहे आपल्याला. याच्यात चिनू हुक आहे, चिनू हुक आणि 40 ग्रॅमचा आपण जो सीस वापरला यामध्ये, म्हणजे धाराचा प्रवाह जास्त आहे. छोटा वापरला तरी काय होत नाही, पण आपण 40 ग्रामचा वापरत आहोत. तिकडे टाकत होतो, म्हणजे धारामध्ये आपल्याला मासे लागत होते, पण आपल्याकडे राहिले 2 गुच्छे, म्हणजे 2 गुच्छे गेलेत आपले तुटून, 4च गुच्छे आणले होते. या ठिकाणी देव अटकून आपण फर्स्ट क्लास. आणि आपली घंटी इथे लावू. अरे अरे रे, किधर भाग रही रे, क्यों बज रही रे भाई? अरे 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 यार, कुछ तो है यार, क्या जबरदस्त फील आ रहा.
ये जगह सही है, अटक के रख दिया. देखो देखो देखो, पता नहीं क्या है रे भाई, मेरे ख्याल से गागर वागर होगा. बोला ना, वैसे ही होगा, बड़े साइज का गागर. मेरे को लगा कोई बड़ा मच्छी फंस गया. गागर वगैरे. मोठा आहे वाटलं मासा. धर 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 वळायले चकारी. मी म्हणलं व्हायला हे काय निघाला गागर. तर मित्रांनो, अजून एकदा ओढत आहे, म्हणजे काय नेमकं काय माहिती नाही, घ्यावं लागेल एकदाच. अरे यार, मिस झाला. अरे आहे आहे काहीतरी आहे. अरे बापरे, कट्टार ना आहे, बघू शकता. <laughs> तरी पण वाटलंच काहीतरी आहे, पण छोटा कटाना निघलाय. पता नहीं क्या लग गया है कि नए अंदाज में फिर से एक बार क्या है कि मेरे ख्याल से गैगरा होगा. ओ वाडीस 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 वाडीस, पकडा पकडो, वाडीस वाडीस वाडीस. <laughs> तर मित्रांनो, आपल्या मोबाईलचं जे स्टोरेज आहे ते फुल झालं आहे आणि आपल्याला लगेच लगेच वाडीच लागली. बघू शकता, चांगल्या साईजची आहे, जवळपास पावाच्या वरी आहे. तर जबरदस्त कॅच केला होता, पण स्टोरेज फुल झालं आहे, त्यामुळे या मोबाईलमध्ये आपण कॅच करू शकलो नाही. तर आत्ता काही डिलीट मारले आपण व्हिडिओ. खतरनाक कॅच केला होता फार का.
कुठं आहे घुंगरू? राहू दे, राहू दे. मिस झाला शॉट, शॉट मिस झाला शॉट. हम्म हम्म पकडलं होतं. अरे रे रे रे, हा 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 हा. मायला पडलं काय? हा घागर होत हे. का होय रे? ही आहे आपली आजची फिशिंग. एक वाडीस, 4-5 कटारणे आहेत, गागरा वगैरे आहेत. तर एवढे लागलेत आज आपल्याला. साईज जास्त मोठी नाही त्याची.